श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय सतरावा. श्री गणेशाय नमा. आता नमू संत ज्ञानेश्वर, ज्यांचा पांडुरंग अवतार, त्यांचा वारकऱ्याला आधार. माऊली म्हणती सर्वही आहे संतश्रेष्ठ शिरोमणी, अघटित तयाची करणी, ज्याने हाती घेतली लेखणी, ज्ञानेश्वरी निर्मियली. भगवद्गीता जी संस्कृती रूपांतरित केली प्राकृती, लोकांना समजण्या सांप्रत मायबोलीने केली असे. तुझा अवतार लोकांसाठी, तूच सोडल्या ज्ञानाच्या गाठी, डोंगरा एवढे ज्ञानपाठी असा ज्ञानेश्वर. तुला मागतो ज्ञानाचे शीत, मी लिहिण्या झालो भयभीत. सिद्धेश्वराचे रचण्या गीत पहा माझ्याकडे, श्री समर्थांची लिहिण्या पोथी, ते कवित्व रचण्या हो साथी. हे सर्व करणे तुझ्या माथी, नमन तुझ असे. सिद्धेश्वराचे करतो काव्य, त्याला हात देशील ना सव्य, हे समजून करतो दिव्य नमस्कार तुला असो. समर्थांची लिही सत्यलीला, त्याजकरिता तू हात दिला, आहे ही सिद्धेश्वराची कला, शरण तुझ आलो. सोळाव्या अध्यायाचे वर्णन. जैसुबाच्या शेंगा केल्या चूर्ण, नुकसान भरून दिली पूर्ण, जो आला शरण तुझ लागी. भावडू भिल्ल रचितो गाण, एकले नाही तू दयाधन, त्याचे डप फोडण्या कारण तूच तू असे. भिकाजी राही धोत्रा नगरी, त्या गावचा असे पटवारी, देऊळघाटची जहांगिरी, भिकाजी पंत कुलकर्णी. गावात त्यास म्हणती नाना, मदत करी सर्व जणांना, शेत वहिवाटीचा जो कणा, वास्तव्य धोत्रा गावी. त्यांच्या ताई माई दोन सुना, संसारी भिकाजी होता सुखा हो सुखी होता. जेवण्याआधी पूजी देवता, रोजचा नियम तयाचा. गावी तपश्चर्याचा पुतळा, संत सिद्धेश्वर सांब भोळा. ताई मुलींना करी गोळा श्री स्नानांसाठी. स्त्रीला लहान मुलांचा लळा, मुलांनाही संतांचा जिव्हाळा. जसा श्रीकृष्ण जमवी गोपाळा संतांना स्नानासाठी. मुली संतांचे हात धरीत, संत हसत हसत भरभरीत, मुली त्यांचे केस विंचरीत, संत हसत खो खो. फणीने केसांची पाडी भांग, आंघोळीसाठी लावावी रांग, सिद्धेश्वराने फेडावा पांग, श्री संत हासती. ही मजा पाहण्या लोक जमती, बरेच जण तेथे रमती. श्री साना स्नानाच्या पाहण्या गमती, समर्थ पाणी फेकती. कांद्याच्या द दशम्यांची आवडी, समर्थांनी खावी ती सवडी.
ताई त्यांना आग्रहांना वाढी, स्त्रीला गोडी वाटावी. आता ताई झाली उपवर, गोपाळरावांचा मोठा पोर, यशवंतराव नामे वर, जो वालसा वडाळ्याचा, वालसा गावचे कुलकर्णी. विवाहाची गोष्ट कर्णोकर्णी कर्णोकर्णी विचारी माहेरच्या मैत्रिणी. ताईचे लग्न ठरले, मुलगी दिसण्यात सुंदर, मुलीचे नशीब सिकंदर, आठ कोस गावचे अंतर. विवाह झाला पक्का, लग्न झाले पाहिजे थाटात. लगनसराई आली नेटात, आनंद नवऱ्याच्या गोटात. आले वऱ्हाडी मंडळी, नवरदेवासह वऱ्हाडी, मंगलवाद्य वाजे धडाडी, नेऊन बसविले बिऱ्हाडी. लग्न आले थाटात, चार दिवस लग्न सोहळा, गावातील सर्व झाले गोळा, जमला नातलगांचा मेळा. लग्न आले थाटात, वऱ्हाड्यांच्या सीमांत पूजन, त्यांना भेटतात आप्तजन. तदनंतर झाले भोजन, असा विवाह सोहळा. दुसरे दिवशी लग्नविधी, दूध भाताची तयारी आधी, लग्न पंगत गावाला साधी, लग्न आले थाटात. तिसरे दिनी वरपंगत, जेवी नवरा नवरी संगत, आटोपली लग्नाची रंगत, वाजरंती वाज वाजंत्री वाजे जोरात. चौथे दिनी जाण्याची तयारी, श्रीदर्शना नवरा नवरी, श्री समर्थ झोपले मंदिरी, त्यांना कुणी उठवावे, सिद्धेश्वर दर्शन जरुरी. तेथे थांबे नवरा नवरी, संत घेती शाल तोंडावरी, दर्शन करू देईना. श्री कसे जाऊ विना भेटण्या, माझ्यावर रागवला राणा, वऱ्हाडी थांबे दर्शन घेण्या, समर्थ उठले नाही. आकाशात गडगडे मेघ, आला वायूंचा जोरात वेग, इंद्रधनुष्याची दिशे रेघ, सिद्धेश्वर उठेना. जोरात झाली पर्जन्यवृष्टी, ताईवर श्रींची कृपादृष्टी, पावसाने तर्य झाली सृष्टी. लग्नाचे वऱ्हाड थांबले, मार्गीच निभावले संकट, आता संरक्षणार्थ व्यंकट, निघण्याचे थांबे धांदरट. वऱ्हाडाचा मुक्काम धोत्र्यास, सकाळी झाले संत दर्शन, उठून बसले करुणाधन, ताई करू लागली रुदन, हसले श्री समर्थ. एका महाराजांची करणी, नतमस्तक होती चरणी, जमती सर्व नररमणी, महाराजांची लीला. कोपे गावची जुई तटोनी, पुरे शिरे गावात पाणी नेटानी, जुई पुरास जास्त ओढणी, मंदिरी पुराचा वेढा, लोक जमा झाले गढीवर, काही बसले चावडीवर, पोहणारे बसे मढीवर. मंदिरात शिरला पुर, मंदिरात प्रवेशला पुर, भक्तजनांचे फाटले उर, नगरीचा बदलला नूर, भयभीत झाले गाव तेव्हा. मंदिरात आले काही वीर, त्यांनी मनात धरला धीर, श्रीच बसविले पेटीवर, जी लोखंडी होती ती, कठीण प्रसंग आला बाणा.
कोठे बसावे देवराना, काय सांगा काय करावे साजना. भक्त घाबरले. एक म्हणे गाडीचा पाळणा, त्याचा उभा करा झोळणा. हीच युक्ती संकट टाळण्या. समर्थ हसू लागले. एक म्हणे प्रसंग हा बाका, सिद्धेश्वराला करुणा भाका. आकारान वेळ करू नका. समर्थ बसले पाळण्यात. पुराने मंदिरास वेढले. श्रीने आसन नाही सोडले. काही भक्त पाण्यात अडले. समर्थ हसू लागले. सिद्धेश्वरास आली दया. ज्यांची असे सर्वावर माया, दाखविली आपली किमया. समर्थ समर्थ पाळण्यात उभे. पुरांच्या पाण्याचे अपोषण, थांबावी म्हणे हे कुपोषण. केले थोडेसे पाणी प्राशन. विनवी जलदेवता. संत जलास बोटे लाविता, प्रसन्न झाली जलदेवता. महापूर घेई आवरता, नदीचे पाणी ओसरले. गावचे लोक आले मंदिरी, कशाला जाऊ पंढरपुरी. श्रींच्या गळा वाहिल्या मंजिरी. श्रींचा जय जयकार झाले. भक्त करीती संतांचा धावा. किती संकट टळले देवा. जमला सर्व लोकांचा थवा. काही समर्थ चरणावर गावोगावी गेले वंदता. भेटण्यास जाऊ त्या नियंता, जो धोत्र्यास राहतो अनंता. आले दर्शना भक्त. संत दर्शना रीघ लागली. मुख पाहता भूक भागली. जी मूर्ती पांडुरंग भासली. भक्त प्रसन्नले सर्व. सोनवणे विठोबा मिस्तरी, तयाची भिकाबाई अस्तुरी. दोघांची श्रीवरी निष्ठा भारी. राही भोकरदनला. आपणास नाही मुलबाळ, पुढे कोण करी सांभाळ. संसारात होतसे आबाळ. भिकाबाई झुरू लागली. एकदा आले विठूच्या मनी, जाऊन पडावे श्रीचरणी. श्रीचरण धरले दोघांनी, समर्थ चरण सोडेना. भिकाबाईला दिली विभूती आणि साखर फुटाणे हाती. उभयता श्री प्रसाद घेती. समर्थ हसले. श्री कृपेने पुत्ररत्न झाले. त्याचे नाव पुंजाजी त्याचे नाव पुंजाजी ठेवले. वामन दुसरे मूल झाले. घरात खेळले बाळ. पाच वर्ष पुंजाचे जावळ. डोक्यावर उभे केस काळे. नवस देण्या आले सगळे. भिकाबाई प्रसन्नली. सिद्धेश्वरास घातले स्नान. मग जावळाचे प्रयोजन. नगरास घातले भोजन. जावळाचा थाट झाला. समर्थांचा नैवेद्य प्रसाद. सर्वांनी दिला त्याचा आस्वाद. स्वगृही पातले कार्याबाद. झाले सर्व घरी आले सर्व घरी. एकदा मुलांसह श्रीकडे प्रवासाला होते बैलगाडे. लक्ष त्यांचे चरणाकडे. निघाले धोत्र्यास. वाटेत चालू होते गुऱ्हाळ. तेथे केला गुळाचा फराळ.
बैलांसाठी घेतली हराळ. थांबले तेथे काही क्षण. सोबत घेतले दोन ऊस, देऊ त्यातला एक संतास, एक खावया राहू दे तुज. विठोबा आला धोत्र्याला. दोन ऊस भिंतीस टेकले, हे श्री सिद्धेश्वराने पाहिले. आसनातून संत उठले, एक ऊस दिला फेकून. विठोबाने पुन्हा उभा केला. संताने पुन्हा ऊस फेकला. असा प्रकार दोनदा तीनदा झाला. रागावले त्यावर समर्थ. भक्त म्हणे असे काय झाले, तुमचे काहीतरी चुकले. श्री समर्थ मोठ्याने हसले. विठोबा झाला गप्प. एक ऊस श्रीसाठी घेतला, दुसरा गाडीवानास दिला, म्हणून श्रीने एक ठेवला. समर्थ पुन्हा हसले. माझ्या मनीचे श्री समजले आहे, आम्हास हे आता उमजले. विठोबा म्हणे माझे चुकले. सिद्धेश्वर प्रसन्न होते. समर्थांकडे नेहमी येई, सिद्धेश्वराचे दर्शन घेई, प्रसाद घेऊन मग जाई. त्यांचा हा नियम असे. त्यांचा छोटा मुलगा वामन सिद्धेश्वरापुढे झाला लीन. ज्यांच्या मुखे सिद्धेश्वर ध्यान, तो बेचैन असे. वामन मिस्त्री झाला विरक्त, श्री नामस्मरणा नसे रिक्त. काही दिसेना श्री व्यतिरिक्त, वामन करी भजन. नको आता संसार उपाधी, जो श्री सिद्धेश्वर भक्ती साधी. भोकरदनी घेई समाधी, वामन झाला समाधिस्थ. श्री सिद्धेश्वर लीलामृत तारक हो भाविका प्रत. यशोदानंदन विरचित. इति सप्तदशोऽध्याय समाप्त समाप्त.